1 ऑगस्ट रोजी साक्षीदाराने एक नवीन भयंकर आरोप केला. हा आरोप होता पोलीस अधिकाऱ्यावर, जो SIT चौकशीमध्ये सहभागी आहे. घटना आहे कर्नाटकमधील धर्मस्थलाची. एक साक्षीदार समोर येतो आणि तो आरोप करतो की त्याने 50 वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शेकडोहून अधिक मृतदेह पुरले आहेत. या गोष्टीवर विवाद होतो. नंतर SIT स्थापित केली जाते. पोलीस लोक कारवाईला सुरुवात करतात. खोदकामाला सुरुवात होते. पहिल्या 5 ठिकाणी काहीही मिळत नाही. या साक्षीदारावरती सर्वांना शंका उपस्थित होते, परंतु 6व्या ठिकाणी 28 हाडांचे सडलेल्या अवस्थेत अवशेष मिळतात. याची तपासणी सुरू आहे की हे अवयव माणसाचे आहेत की प्राण्यांचे. पण ही पहिली घटना नव्हती ज्यामुळे dharmasthala वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. धर्मस्थलामध्ये एक 17व्या शताब्दीतलं प्राचीन मंदिर आहे. याची देखभाल जैन लोकांकडे दिली जाते. ही एक खाजगी ट्रस्ट असून याची देखरेख करणारे हेगडे परिवार हे यांची 21वी पिढी आहे. यापूर्वी धर्मस्थलामध्ये बातम्या बनवणं आणि न्यूज रिपोर्टिंग करणं याच्यावरती निर्बंध होते. यांच्याकडे कोर्टाकडून एक आदेशच घेण्यात आला होता की इथे कोणीही रिपोर्टिंग करू शकत नाही, इथल्या बातम्या दाखवू शकत नाही. परंतु कोर्टाने आता हे निर्बंध हटवले आहेत, त्यामुळे ही घटना एवढी चर्चेमध्ये येत आहे. यापूर्वीही यातील 2 घटना खूप चर्चेमध्ये होत्या. ते म्हणजे सौजन्य मर्डर केस आणि याच ट्रस्टमध्ये आणखीन 2 व्यक्ती काम करत होते. त्या दोघांनी ह्यांच्यापासून दूर जाऊन एक नवीन ट्रस्ट सुरुवात केली होती. पोलिसांनी आणि वकिलांनी साक्षीदाराचं नाव भीमा असं ठेवलं आहे. साक्षीदाराचे वकील अनन्या गौड यांनी 1 ऑगस्ट रोजी DGPंना एक पत्र लिहिलं. यामध्ये त्यांनी सांगितलं की साक्षीदाराला पोलिसांकडून धमकावण्यात येत आहे. साक्षीदाराचा एक व्हिडिओ देखील काढण्यात आला आहे. साक्षीदाराला सांगितलं जातं की या केसमधून माघार घे आणि एक खोटा जबाब दे, ज्याच्यामध्ये असा उल्लेख कर की हे मी कोणाच्या तरी सांगण्यावरून करत होतो, माझा या केसशी काही संबंध नाही. साक्षीदाराचे वकील अनन्या गौड यांच्या मते त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे मंजुनाथ गौडा. त्यांनी अशीही मागणी केली आहे की लवकरात लवकर मंजुनाथ गौडा यांना SITच्या टीममधून बाहेर काढावे. साक्षीदाराने यापूर्वीही सांगितलं आहे की त्याच्या जीवाला धोका आहे आणि पूर्वी पण त्याच्या कुटुंबाला मारून टाकण्याची धमकी दिल्यामुळं तो एवढे दिवस शांत होता. परंतु या सर्व गोष्टींमुळे त्याला खूप पश्चाताप होत आहे आणि त्याला जगणं असह्य झाल्यामुळे तो या गोष्टीमध्ये समोर आल्याचं त्याने पूर्वीच सांगितलेलं आहे. साक्षीदारांनी दिलेल्या माहितीनुसार 11व्या ठिकाणीही काही हाडांचे अवशेष मिळाले आहेत आणि यापूर्वीही एका महिलेचा लाल ब्लाऊज आणि लक्ष्मी नावाचं एक पॅन कार्ड मिळालं होतं. dharmasthala हे स्थळ पॉवरफुल आहे यात काही दुमत नाही. त्याबरोबरच या लोकांची पॉवर आणि इन्फ्लुएन्स एवढा आहे की संरक्षणात असणारा साक्षीदार यालाही पोलीस अधिकाऱ्याकडून धमक्या दिल्या जात आहेत. तो अधिकारी जो स्वतः SIT चौकशीमध्ये सामील आहे. असं काय दडलेलं आहे धर्मस्थलाच्या जमिनीमध्ये आणि आणखीन किती मुर्दे जमिनीतून बाहेर येतात हे काही दिवसांमध्ये कळेलच. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.